आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
दोनशे दहा, बारा, पंधरा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे नव्वद रुपये केडी.
तीस, साठ, पंच्याहत्तर, एक्क्याऐंशी, शहाऐंशी, केडी,
कायम तू तेच वक्कल घेतो, त्याचा दोनशे दहा, वीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचा, पन्नास, बावन्न, पंचावन्न, काकांचे साठ, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये एम के.
वीस, तीस, एकावन्न, एकसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर, शहात्तर, एम के,
दोनशे दहा, सत्तर, पंच्याहत्तर,
सत्तर, तीनशे, तीनशे, जयराज
तीनशे रुपये जयराज. पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे नव्वद रुपये केडी.
शहात्तर, शहाऐंशी, केडी, तीस, पन्नास, सत्तर, शहात्तर, एक्क्याऐंशी, एम के,
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी एम के. सव्वा दोनशे, अडीचशे, दोनशे साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे नव्वद रुपये केडी.
सत्तर, एक्क्याऐंशी, नव्वद,
दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे एक्क्याण्णव, दोनशे एक्क्याण्णव रुपये जयराज.
तीस, साठ, पंच्याहत्तर, नव्वद,
दहा, बारा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ब्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी रुपये एम के.
बावीस, एकावन्न, शहात्तर, एम के,
तीस, पस्तीस, चाळीस, पंचावन्न, पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर रुपये किडी.
एकोणचाळीस, एकावन्न, एकसष्ट,
दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, दोनशे ऐंशी,
बोलायचे गाडी
ब्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे नव्वद, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी रुपये एम के.
केडी, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, दोनशे ऐंशी, एम के,
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे अकरा, तीनशे अकरा जाहिरात झाले.
जयराज,
सात, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये, तीनशे रुपये जाहिरात.
एकाहत्तर, एम के, तीनशे, एक घोडे कपिल,
दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, दोनशे ऐंशी रुपये जाहिरात.
जाहिरात. मीडियम आहे, तुला चांगलं देतो ना, देतो देतो.
ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद,
केडी.
एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, दोनशे पंच्याण्णव जयराज.
जयराज.
तीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये केडी.
ऐंशी. केडी.
पन्नास, साठ, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, दोनशे नव्वद रुपये.
पासष्ट, शहात्तर, ऐंशी, शहाऐंशी, नव्वद, जाहीर.
अरे काय झालं? पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी,
सत्तर, एम के,
चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, दोनशे ऐंशी रुपये केडी.
साठ, पंच्याहत्तर, शहात्तर,
दोनशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये जयराम.
एक्क्याऐंशी, एम के, बस बस बस.
पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये एम के.
शहात्तर, एम के, पंच्याहत्तर, शहात्तर, केडी,
बहात्तर, पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये केडी. तर ऐंशी, दोनशे पंच्याऐंशी रुपये जयराज.
एक्क्याऐंशी, जाहिरात,
दोन दोनशे तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे नव्वद रुपये केडी. सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये केडी. पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे नव्वद रुपये जयराज.
पंच्याऐंशी, केडी,
दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, दोनशे
वीस, साठ, पंच्याहत्तर, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी,
दोनशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, दोनशे नव्वद रुपये जयराज.
दोनशे नव्वद,
सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे नव्वद.
जाहिरात. एकोणचाळीस अर्धा अर्धा कर दोघं.
वाकडे ना.
तीनशे कर दोघं अर्धा.
तीनशे रुपये अर्धा अर्ध.
माल नको
दोनशे तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, तीनशे रुपये जाहिरात.
सत्तर, नव्वद, तीनशे. जय.